नमस्कार. तुम्ही जंगलाचा सर्वात हुशार प्राणी कोणाला म्हणाल? सिंह, वाघ? नाही. आज आपण एका अशा प्राण्याबद्दल बोलणार आहोत ज्याला लोक घाणेरडा आणि कचरा खाणारा समजतात, पण तो खऱ्या अर्थाने जंगलाचा, निसर्गाचा सफाई कामगार आहे. हा आहे तरस. याच्याबद्दलची काही अशी रहस्य पाहू जी तुमचा विश्वास बसवणार नाहीत. तरस हा आफ्रिका आणि आशिया खंडातील कोरड्या प्रदेशात आढळणारा एक अत्यंत हुशार, सामाजिक आणि शक्तिशाली मांसभक्षी प्राणी आहे. तरस दिसायला नक्कीच कुत्र्यासारखा दिसतो, पण आपल्याला आश्चर्य वाटेल की तो मांजर कुटुंबाशी म्हणजेच मार्जार कुळाशी अधिक जवळचा संबंध ठेवतो. याला इंग्रजीत हायना म्हणतात आणि तो हायनिडी या विशिष्ट कुटुंबातील सदस्य आहे. त्याच्या हसण्यासारख्या आवाजामुळे त्याला हसणारा तरस असेही म्हणतात. जगात तरसाच्या एकूण चार वेगवेगळ्या प्रजाती आहेत, पण त्यातील एक प्रजात खूप खास आहे. ठिपकेदार तरस हा कळपात राहून शिकार करणारा सर्वात मोठा आणि जास्त संख्येने आढळणारा प्रकार आहे. याचे वैज्ञानिक नाव क्रोक्युटा क्रोक्युटा आहे. पट्टेदार तरस आणि तपकिरी तरस हे आफ्रिका आणि आशियात, भारतात विशेषतः राजस्थान आणि गुजरातमध्ये आढळतात. आर्डवुल्फ हा तरस कुटुंबातील सर्वात लहान सदस्य आहे आणि हा मांस खाण्याऐवजी प्रामुख्याने वाळवी तसेच कीटक खातो. तरसाची ताकद आणि क्षमता खूप जास्त आहे. तरसाचा जबडा इतका मजबूत असतो की तो सहजपणे प्राण्यांची जाड हाडे आणि त्वचा देखील चावून पचवू शकतो. हा उत्कृष्ट धावपटू असून तो ताशी साठ किलोमीटर वेगाने धावू शकतो. विशेष म्हणजे तो एक चांगला पोहणारा प्राणी देखील आहे. त्याचे पुढचे पाय मागील पायांपेक्षा मोठे असतात, ज्यामुळे त्याची पाठ नेहमी उतरती दिसते. तरस हा एक अत्यंत सामाजिक प्राणी आहे. त्यांचे सामाजिक जीवन खूप वेगळे आहे. ठिपकेदार तरस कळप नावाच्या मोठ्या गटात राहतात, ज्यात पाच ते ऐंशी सदस्य असू शकतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या संपूर्ण कळपाचे नेतृत्व एक प्रबळ मादी करते. जंगलात मादीचे वर्चस्व असलेले हे काही मोजक्या प्राण्यांपैकी एक आहेत. तरस हा निशाचर प्राणी आहे. तो रात्रीच्या वेळी शिकार आणि अन्नाच्या शोधात बाहेर पडतो. ते लांब अंतरावर संपर्क साधण्यासाठी वुफ्स नावाचा आवाज काढतात. तरस आपल्यासाठी आणि निसर्गासाठी किती महत्त्वाचा आहे ते समजून घ्या. तरस मेलेल्या प्राण्यांचे शव खाऊन परिसर स्वच्छ ठेवतो, ज्यामुळे पर्यावरणाची स्वच्छता राखली जाते आणि रोगराई पसरत नाही. तो खऱ्या अर्थाने निसर्गाचा सफाई कामगार आहे. ते फक्त मृत प्राणी खात नाहीत, तर समूहाने म्हैस, झेब्रा आणि काळवीट यांसारख्या मोठ्या प्राण्यांची शिकार करण्याचे कौशल्यही त्यांच्यात आहेत. जंगलात त्यांचे आयुष्य दहा ते वीस वर्षांपर्यंत असू शकते. मादी एका वेळी साधारणपणे तीन ते चार पिल्लांना जन्म देते. कळपातील इतर सदस्यही या पिल्लांचे संरक्षण करतात. तरस हा त्याच्या बुद्धिमत्तेसाठी, मजबूत जबड्यासाठी आणि अनोख्या सामाजिक रचनेसाठी ओळखला जातो. याला फक्त हसणारा प्राणी म्हणू नका, तो जंगलातील एक महत्त्वाचा आणि खूप आकर्षक प्राणी आहे. आपल्याला या प्राण्याबद्दलची कोणती माहिती सर्वात जास्त आवडली हे कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच अद्भुत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.